नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. या मालिकेतल्या नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. अर्ध्या तासाची मालिका पाहणारे प्रेक्षक आता एक तासाची लक्ष्मी निवास मालिका आवर्जून पाहताना दिसतात. मालिकेचं कथानक, दिग्दर्शन, कलाकारांचा अभिनय यांची सांगड उत्तमरित्या झाल्यामुळे लक्ष्मी निवास मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आता या मालिकेमध्ये लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. लक्ष्मी निवास मालिकेमध्ये अभिनेत्री हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, अक्षया, दिव्या, स्वाती, निखिल, अनुज, तन्वी अशी मोठी स्टारकास्ट पाहायला मिळत आहे. या सर्व कलाकारांनी आपापली पात्र उत्कृष्टरित्या निभावल्याने लक्ष्मी श्रीनिवास, भावना, जान्हवी, मंगला अशी सर्व पात्र घराघरात पोचली. भावना व सिद्धूची जोडी मालिकेत अजूनही जमली नसली तरी प्रेक्षकांचं यांना विशेष प्रेम मिळताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी लक्ष्मी निवास मालिकेत अमृता देशमुखची एंट्री झाली. सई या भूमिकेत अमृता झळकली. त्यानंतर आता आणखीन एक लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झालेली आहे. लक्ष्मी निवासच्या तेरा मार्चच्या भागात अभिनेत्री जान्हवी तांबटची एंट्री झाली. या मालिकेत जान्हवी पूर्वी नावाच्या महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. जान्हवीच्या एंट्रीने प्रोमो नुकताच झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केला. दरम्यान जान्हवी तांबटच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने याआधी सोनी मराठीवरील अबोल प्रीतीची अजब कहाणी मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकली होती. या मालिकेत अभिनेता अजिंक्य राऊत व दीप्ती असे बरेच कलाकार पाहायला मिळाले. अबोल प्रीतीची अजब कहाणीमध्ये जान्हवीची मयुरी ही भूमिका साकारताना दिसली होती. ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली.